सध्या सरकारकडे विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना एक ब्राउनी पॉइंट आहे, तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा. ते ज्यावेळी मल्लिकार्जुन खरगे सांगलीमध्ये येतात आणि जाहीर व्यासपीठावरून ते असं म्हणतात की आमचं सरकार आलं तर आम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशेवरून दोन हजारवर नेऊ, तेव्हा सरकारच्या तिजोरीवर भार नाही येणार का?
दोन गोष्टी आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जे टेक्निकल लोक असतात त्यांनी काही त्याच्यातले मार्ग काढले आणि त्याला काही हजार दीड हजार नाही, काहीतरी पाचशे कोटी रुपये खर्च येत होता. तर
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ते त्यांच्याकडे गेलेत सरकारकडे. सरकारकडे गेल्यानंतर सरकारने सांगितलं की बाबा अगर कुठल्या राज्यामध्ये आपण त्याला हे लावलं, स्पर्धा लावली.
माझा प्रश्न वेगळा आहे. माझा मुद्दा
नाही नाही ऐका ना,
मैं क्या बोल रहा है, तू क्या बोल रहा है? उस
मी मगाशी बोलत होतो की आमच्या जो रिसोर्सेस आहेत,
अच्छा।
पण रिसोर्सेस आता राज्यातल्या सगळ्या जमिनी विकायचं काम या लोकांनी सरकारी सुरू केलेलं आहे, त्याचं ऑप्शन काढलेलं आहे. तर याचा अर्थ महाराष्ट्र विकत विकतात आहेत हे लोक. त्याच्यामुळे महाराष्ट्राला अजूनही संधी आहे महाराष्ट्राच्या जनतेला.
म्हणजे जमिनी विकून लाडक्या बहिणींना पैसे देत आहे सरकार, असं तुमचं म्हणणं आहे?